एक वाक्य कसं बनतं? तर शब्दांमध्ये, रूपांमध्ये बदल होतं आणि मग एक वाक्य बनतं. म्हणजे आता तुम्हाला मी काही शब्द देतो, त्यांच्यापासून तुम्हाला काही अर्थ कळतो का ते मला तुम्ही सांगा. शेजारी मधू रस्ता कुत्रा काठी मार हे शब्द झाले. या शब्दांपासून तुम्हाला काही अर्थ कळला का? वाक्य बनलं का? नाही. मग या शब्दांपासून जेव्हा आपल्याला वाक्य बनवायचं असतं तेव्हा शब्दाच्या रूपांमध्ये बदल व्हावा लागतो. आता या शब्दांची मी मांडणी करतो आणि मग तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. बघा, शेजारच्या मधूने रस्त्यावरील कुत्र्याला काठीने मारली. आता ह्या वाक्यामध्ये जे शब्द होते ना त्यांची रूपं बदलली. मधूच्या ऐवजी काय झालं? मधुने झालं. रस्ताच्या ऐवजी काय झालं? रस्त्यावरील. कुत्र्याच्या ऐवजी काय झालं? कुत्र्याला. म्हणजे बघा, शब्दाला एक प्रत्यय लागला आणि मग त्यापासून एक विभक्ती रूप बनलं आणि त्यामुळे त्या शब्दाला आपण वाक्यात वापरायची आपल्याला सोय झाली. यालाच बोलतात विभक्ती. आणि आजचा आपला टॉपिक सुद्धा आहे विभक्ती विचार. बघा, नामाच्या रूपांमध्ये ना लिंगभेदामुळे, वचनभेदामुळे बदल होतात, तसे विभक्तीमुळे सुद्धा नामाच्या रूपामध्ये बदल होतात. आणि 8 प्रकारच्या विभक्ती आहेत टोटल. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि अष्टमी नव्हे तर संबोधन. म्हणजे जेव्हा हाक मारतो आपण एखाद्याला, संबोधित करतो, त्या विभक्तीला आपण अष्टमीच्या ऐवजी संबोधन विभक्ती असे म्हणतो. ज्यांनी संस्कृत शिकलेल्या शाळेमध्ये त्यांना प्रथमा द्वितीया हे तर कळलंच असेल, कारण सा तौ ते प्रथमा तम तौ तान द्वितीया तुम्हाला आठवलं असेल. बघा, आता आपण बघूया की प्रत्यय जेव्हा सामान्य रूपाला लागतं तर विभक्ती रूप कसं बनतं. तसं आपण एक्झाम्पल घेऊया. बघा, भावाला ही विभक्ती आहे. समजा भावाला, रमेशने भावाला हाक मारली. ठीक आहे. आता भावाला हा जे विभक्ती रूप आहे ना त्याची आपण फोड करूया. त्याच्यामध्ये सामान्य रूप काय आहे? भाऊ. ठीक आहे. नंतर त्याला आपण एक प्रत्यय लावलं, ते प्रत्यय आहे ला. भाऊ अधिक ला बरोबर भावाला, म्हणजे सामान्य रूप भाऊ, त्याचं प्रत्यय आहे ला आणि त्याचं विभक्ती रूप बनलं भावाला. तर आता आपण विभक्तीच बघूया डायरेक्ट, कोणकोणत्या विभक्तीची कोणकोणती प्रत्यय आहेत. तर बघा, प्रथमा विभक्ती म्हणजे जे सामान्य रूप असतं तेच आहे. म्हणजे समजा फुल आपण एक्झाम्पल घेऊया. प्रथमा विभक्तीमध्ये फुलचं काय येईल माहिती आहे का? फुलच येईल. द्वितीयामध्ये ना फुलला प्रत्यय लागतात स ला ते, म्हणजे फुला स फुलाला, ही झाली द्वितीय विभक्तीची रूपे. तृतीयामध्ये लागतं ने ए शी. मी आता फक्त एक वचनच घेते, अनेक वचन नाही घेते. तृतीयामध्ये बघा ने ए शी, म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये असं आलं की फुलाने फुलाशी, तर ते तिथे आपण बोललो की ते तृतीय विभक्ती झालेली आहे. चतुर्थीमध्ये पण स ला तेच लागतात, म्हणजे फुलास आणि फुलाला. पंचमीमध्ये लागतं ऊन आणि हुन. पंचमीमध्ये आहे फुला हुन. षष्टीमध्ये आहे चाचीचे, फुलाचा फुलाची फुलाचे. म्हणजे आपण बोलतो नाही का, काल आपल्या राम सरांचे लेक्चर झाले नाहीत, म्हणजे या वाक्यामध्ये कोणती विभक्ती होईल? राम सरांचे बोललो ना आपण, म्हणजे चाचीचे, म्हणजे हे झाली आपली षष्ठी विभक्ती. सप्तमीमध्ये त ई आ म्हणजे फुलात, म्हणजे तळ्यात, मन तळ्यात, मन मळ्यात, मन जाईच्या, काय समथिंग होतं ना, म्हणजे तळ्यात, म्हणजे ही झाली आपली सप्तमी विभक्ती. आणि संबोधन म्हणजे संबोधन आपण फुला, त्या मुलाला हाक मार वगैरे आपण असं बोलतो नाही का, तर ही झाली आपली संबोधन विभक्ती. त्याचं रूप येईल फुला, ए फुला जरा इकडे बघ, ही झाली आपली संबोधन विभक्ती. तर ह्या झाल्या आपल्या 8 विभक्ती आणि विभक्तींची रूपे. तर तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो, तुम्हाला एखादं वाक्य देतील आणि विचारतील या वाक्यामध्ये कोणती विभक्ती आहे, मग तुम्हाला सांगता आलं पाहिजे प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आहे की संबोधन विभक्ती आहे.